या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
17 ऑगस्ट 2025 रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे येथील मानवता विकास विद्या मंदिर प्रशालेत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बुद्धवासी हुस्नप्पा सदाशिव माने यांचे 20वे पुण्यस्मरण साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सहसचिव डी. डी. वाघमारे व प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले वॉलचंद कॉलेज व कनिष्ठ महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख तथा रामलिंगेश्वर प्रशाला तीर्थचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भीमाशंकर बिराजदार सर, तसेच सोलापूर येथील सोशल कॉलेजचे प्राध्यापक व इतिहासाचे गाढे अभ्यासक जैनुद्दीन अब्बास अली पटेल सर होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेचे अध्यक्ष के. एम. कांबळे, संस्थेचे उपाध्यक्ष श्री सदाशिव माने, संस्थेचे सदस्य श्री मदन ढोणे, शाळेचे नूतन मुख्याध्यापक श्री रसूल गुलाब शेख सर, माजी मुख्याध्यापक सदाशिव हनुमाने सर, घोडातांडा सरपंच माणिक पवार, मद्रे गावचे सरपंच श्रीशैल हनुमाने, मद्रे पोलीस पाटील अनिल हक्के, लक्ष्मण शेंडगे सर, बुडान पटेल सर, महादेव माने काका, शंकर काका हनुमाने, माने काकांचे जिवलग मित्र मैलारी अण्णा गावडे, आशिष इंगळे सर, श्री खंडेराव हनुमाने, प्राध्यापक सुनील गायकवाड, प्राध्यापक सूरज गायकवाड, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर प्रशांत कांबळे, राजकुमार बनसोडे, जालिंदर इंगळे, कृषी अधिकारी अमोलजी कांबळे, प्रकाश वाघमैथर, राजपाल माने, तनिष्क माने, तन्मय माने व बुद्धवासी हुसनप्पा काका माने यांची बहीण सिद्धव्वाबाई कांबळे यावरील सर्व प्रमुख पाहुणे व प्रमुख उपस्थितींच्या हस्ते बुद्धवासी हुसनप्पा माने यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. तसेच बुद्धवासी हुसनप्पा माने यांच्या पुण्यस्मरणार्थ शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये इयत्ता 10वी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना लक्ष्मण शेंडगे सर यांच्याकडून रोख रक्कम व ट्रॉफी देण्यात आली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात बुद्धवासी हुसनप्पा माने यांना विनम्र अभिवादन करून, तुम्ही आमच्यासाठी निरंतर प्रेरणास्थान आहात. शाहू, फुले व आंबेडकर यांचा वारसा लाभलेले एक अशिक्षित माणूस ग्रामीण भागामध्ये शाळा करून इथल्या मुलामुलींच्या शिक्षणाची सोय करून दिली. आज या शिक्षणरूपी वृक्षाचे वटवृक्षात रूपांतर होत आहे. असे व्यक्तिमत्व आपल्यातून गेल्यामुळे समाजाची मोठी हानी झाली आहे, असे त्यांनी म्हटलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवकुमार तुळनुरे सर व आभार प्रदर्शन श्री प्रवीण करजगी सर यांनी केलं. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे शिक्षक प्रभुलिंग मोकाशी, मुकुंद माने सर, आतिश कुमार वाघमारे सर व प्रशालेतील सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलाय.
नातं आपल्या भावाला हिथं म्हणजे आपल्या भावाचं कौतुक करावं, त्याचं स्मरण करावं, ही बहीण दरवर्षी येते. सरांनी सांगितलं, पहिल्यापासून मी या कार्यक्रमाला येतो. मला मुख्याध्यापकांना गेल्या 8 दिवसापूर्वी फोन केला होता, सर 17 तारीख लक्षात आहे ना? मी म्हणलो, सर कॅलेंडरवर लिहून ठेवलंय, 17 तारीख हुसनप्पा काका लिहून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे मी आता या ठिकाणी आलेलो आहे.
त्याला जे हॉस्टेलचं दुःख आलं, बोर्डिंगचं दुःख आलं, ते तुमच्या वाट्याला हुसनप्पा काकांनी येऊ दिलं नाही, हे तुमचं भाग्य आहे. कारण जर कदाचित आमच्या वेळेस आठवी ते दहावी जर आम्हाला इथे शिकायला मिळालं असतं तर कदाचित आज आणखीन एक वेगळा रिझल्ट लागला असता.
मी मेल्यानंतर सुद्धा मरावे परी पृथ्वीवर राहावे, माझ्या मृत्यूनंतर सुद्धा मी लोकांच्या जीवामध्ये, लोकांच्या जीवनामध्ये मी जिवंत आहे हे त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांनी जे कष्ट केलेलं आहे आणि त्यांनी जी शिक्षणाची धुरा इथं सांभाळलेली आहे. एक संस्कृत श्लोक होता मी आठवीमध्ये असताना, क्षणशः कणशैव विद्याम अर्थम च साधयेत, क्षणत्यागे कुतो विद्या कणत्यागे कुतो धनम. म्हणजे क्षणाक्षणाने ज्ञान मिळवायचं असतं आणि कणाकणाने धन मिळवायचं असतं. ह्या दोन्ही गोष्टी त्यांनी आपल्या जीवनातून लोकांना सांगितलेल्या आहेत. माझा विषय जो आहे तो म्हणजे इतिहासातून सर्वधर्म समभाव आणि राष्ट्रभक्ती. अल्लामा इक्बालने एक खूप सुंदर कविता लिहिलेली आहे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसिता हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. यूनानो मिस्रो सब मिट गए जहां से, अब तक मगर है बाकी नामो निशां हमारा. कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जहां हमारा.